स्वाध्याय 6 प्रश्न क्रमांक 1, पुढील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. अ 6ने निशेष भाग जाणाऱ्या संख्यांना 2 व 3ने निशेष भाग जातो. ब 15ने निशेष भाग जाणाऱ्या संख्यांना 3 व 5ने निशेष भाग जातो आणि क 600 या संख्येला 2, 3 व 5ने निशेष भाग जातो. तर 6चे 2 व 3 हे विभाजक आहेत, म्हणून ज्या संख्येला 6ने भाग जातो त्या संख्येला 2 व 3नेही भाग जातो. 15चे 3 व 5 हे विभाजक आहेत, म्हणून ज्या संख्येला 15ने भाग जातो त्या संख्येला 3 व 5नेही भाग जातो. आणि 600 ही समसंख्या आहे, तिला 2ने निश्चित भाग जाईल, 3नेही भाग जाईल आणि 5नेही निशेष भाग जाईल. तर या पद्धतीनं अ, ब आणि क ही तिन्ही विधानं योग्य आहेत, म्हणून आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 2 बघूया. पुढील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. अ 182 या संख्येला 2ने निशेष भाग जातो. 182 ही समसंख्या आहे म्हणून तिला 2ने निशेष भाग जाईल. ब 182 या संख्येला 7ने निशेष भाग जातो. तर 182 भागिले 7 करूया. 7 1 7, 7 2 14, राहिले 4. 7 1 7 आणि 7 सख 42, म्हणजे 7ने सुद्धा 182ला निशेष भाग जातो. तर 14ने सुद्धा 182 या संख्येला निशेष भाग जाईल. 14 1 14, राहिले 4, 14 त्रिक 42, म्हणजे तिन्ही 2, 7 व 14 या तिन्ही संख्यांना 182ला निशेष भाग जातो, म्हणून तिन्ही विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर येईल. यानंतर प्रश्न क्रमांक 3, 5 व 0 हे अंक वापरून 11ने भाग जाणाऱ्या 4 अंकी संख्यांची बेरीज किती? तर आपल्याला 11ची कसोटी माहिती असायला हवी. एकाआड एक येणाऱ्या अंकांची बेरीज करायची आणि त्यांच्यातला फरक काढायचा. त्या फरकाला जर 11ने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येलाही 11ने निशेष भाग जातो, किंवा जर तो फरक जर 0 येत असेल तरीही त्या संख्येला 11ने निशेष भाग जातो. तर आपण 4 अंकी संख्या तयार करूया. पहिली संख्या 5 5 5 5 5555, दुसरी संख्या 5 5 आणि या ठिकाणी आपण 2 0 घेतले 5500, तिसरी संख्या 5 0 5 0, 5050, चौथी संख्या 5005. या चार संख्या तयार होतील. तर यातल्या 5050ला 11ने निशेष भाग जाणार नाही, म्हणून या तीन संख्यांची आपण बेरीज बघूया किती ती 5555, 5500 आणि 5005. 5 5 10, हातच्याला 1, 5 आणि 1 6, 5 5 10, हातच्याला 1, 5 3 15 आणि 1 16, 16,060 या चार अंकी संख्यांची बेरीज असेल. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आपलं बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 4 बघूया. Star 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 आणि स्टार ही 6 अंकी विषम संख्या आहे. सर्व स्टारची किंमत समान असताना पुढीलपैकी कोणती संख्या तिची विभाजक असेल? दोन अचूक पर्याय निवडा. तर उदाहरणात सांगितल्याप्रमाणे स्टारची किंमत समान असून स्टारच्या जागी विषम अंक आहे, तर 1 1 1 1 1 1 3 3 3 3 3 3 5 5 5 5 5 आणि 5, 7 7 7 7 7 आणि 7, 9 9 9 9 9 हे स्टारच्या जागी प्रत्येक ठिकाणी असणारे अंक आहेत. कारण स्टारची जी किंमत दिलेली आहे ती समान दिलेली आहे आणि विषम संख्या आहे 6 अंकी. तर यातल्या जर आपण या संख्येतील सर्व अंकांची बेरीज केली तर ती 6 येईल. या संख्येतील सर्व अंकांची बेरीज केली तर ती सायत्रिका 18 येईल, यामधील सायपंचे 30 येईल, यामधील 42 येईल, यातली 54 येईल. तर आपली 3ची कसोटी काय सांगते? जर संख्येतील अंकांची बेरीज संख्येतील अंकाच्या बेरजेला 3ने जर निशेष भाग जात असेल तर त्या संख्येलाही 3ने भाग जातो. म्हणून 3 हे पर्याय क्रमांक 2 हे तर आपलं उत्तर निश्चित असणार आहे. आपल्याला दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. तयार होणाऱ्या सगळ्या विषम संख्या आहेत म्हणून 6 आणि 8 त्यांना निशेष भाग जाणार नाही. पण 9 बद्दल थोडी शंका माझ्या मनात आहे, कारण 9ची कसोटी काय आहे? तर संख्येतील अंकांच्या बेरजेला 9ने जर निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला 9नेही भाग जातो, परंतु या संख्येला 9ने भाग जाणार नाही, म्हणजे या पूर्ण संख्येला 9ने भाग जाणार नाही. त्यानंतरनं या संख्येला जाईन, या संख्येला जाणार नाही, म्हणजे याही संख्येला निशेष भाग जाणार नाही.
याही संख्येला निशेष भाग जाणार नाही, परंतु आता या संख्येला 9ने निशेष भाग जाईल. तर या प्रश्नाबद्दल थोडी माझ्या मनात शंका आहे. तुम्हाला या प्रश्नाबद्दल जर काही मत असेल तुमचं तर तुम्ही कमेंटद्वारे नोंदवू शकता, पण 3 मात्र अचूक उत्तर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. जर तुम्हाला एक कसोटी सांगतो की जर हे 3 अंक आणि हे तिन्ही अंक सारखे असतील किंवा अंकांचा हा पॅटर्न असेल A B C A B C आणि एखाद्या संख्येमध्ये 6 अंक असतील आणि अंकांचा या पद्धतीनं पॅटर्न असेल, म्हणजे हे 3 अंक पुन्हा या ठिकाणी आलेले असतील, तर अशा संख्येला 1001न निशेष भाग जातो आणि 1001चे विभाजक आहेत 7, 13, 7, 13 आणि 13ने एक भाग जातो, 7ने एक भाग जातो आणि 11ने एक या अशा प्रकारच्या संख्येला भाग जात असतो. तर हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा, pattern A B C A B C आणि संख्येमध्ये एकूण अंक पाहिजे 6. ए बी सी म्हणजे उदाहरणार्थ आपण लक्षात घ्या 4 5 3 पुन्हा 4 5 3 अशा पद्धतीची जर संख्या असेल तर तिला 1001 आणि 1001चे अवयव 7, 13 आणि 11 या सर्वांनी निशेष भाग जात असतो. 4 आणि 3 7, 7 आणि 5 12 आणि 5 आणि 4 9 3 12. तर या तिन्ही संख्यांनी अशा प्रकारच्या संख्येला भाग जात असतो. पुढचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न, पी ही 11ने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर 11ने निशेष भाग जाणारी पीच्या पुढील दुसरी विषम संख्या कोणती? तर पी ही 11ने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे. समजा पी ही संख्या 11 आहे, 11चा पाढा आपण म्हटलं 11 दोन्ही 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचे 55, 11 सक 66, 11 सत 77. तर या संख्येला पीला 11ने निशेष भाग जातो. तर आपल्याला पीच्या पुढील दुसरी विषम संख्या काढायची आहे. ही पहिली असेल आणि ही दुसरी असेल, म्हणजे पी अधिक 33 आणि 11 मध्ये फरक आहे 22, आणि 33 आणि 55मध्ये फरक आहे 22, म्हणजे आपलं उत्तर असेल पी अधिक 44 ही आपली दुसरी 11ने निशेष भाग जाणारी विषम संख्या असेल. आपलं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर येईल. प्रश्न क्रमांक 6, 1080 या संख्येला पुढीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जात नाही? तर 1080ला आपण 12ने भागलं, 12 1 12, 12 9 108, आपल्याला 90 मिळेल. 12ने निशेष भाग जातो. त्याच संख्येला आपण 5ने जर भागलं तरी निशेष भाग जाईल, कारण 5ची कसोटी सांगते की जर संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. या ठिकाणी 1080च्या एकक स्थानी 0 अंक आहे म्हणून 5ने निशेष भाग जाईल. आता 9ने भाग जातो की नाही ते बघूया. तर 1008 यामधील अंकांची बेरीज केली तर 8 अधिक 1 9 येईल. या 9ला 9ने निशेष भाग जातो म्हणजे 9 1 9, म्हणून 1080ला सुद्धा 9ने भाग जाईल, फक्त 13ने भाग जाणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, 336, 252 आणि 322 या तिन्ही संख्यांना पुढीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जातो? तर आपल्याला आपण आधी 8ने बघूया, 8ने निशेष भाग जातो का? आपण या तीन संख्या लिहून घेतल्या, 336, 252 आणि 322. तर 8ने या संख्येला भाग जाईल 336ला, परंतु 8ने 252ला भाग जाणार नाही, म्हणून 8 हा पर्याय कट होईल. यानंतरनं आपण आधी 16ने बघूया. 16 दोन्ही 32, 16ने पण या संख्येला भाग जाईल. 8 16, 16ने 16 1 16 आणि उरले 9. 16ने पण या संख्येला निशेष भाग जाणार नाही, याही संख्येला 16ने निशेष भाग जाणार नाही. आपण आता 14ने बघूया. 14ने जर 336ला भागलं, 14 दुने 28, राहिले 5 आणि 14 पंचे 14 चौक 56, या संख्येला 14ने भाग जाईल.
14 1 14 आणि 14 6 आणि 111 उरल. 14 7 98, 14 8 112 याही संख्येला 14ने निशेष भाग जाईल. 14 दुने 28, 4, 14 1 14, 14 दुने 28 आणि 14 त्रिक 42 याही संख्येला 14ने निशेष भाग जाईल. पुन्हा एकदा आपण चेक करूयात. 14 दुने 28, 5, 14 चौक 56 या संख्येला 14ने निशेष भाग जाईल. 14 1 14 आणि 5 आणि 6 11, 14 8 112 याही संख्येला जाईल. आणि 14 त्रिक 42 म्हणजे 14 दुने 28 आणि 28 आणि 4 32 याही संख्येला जाईल. या तिन्ही संख्येला 14ने निशेष भाग जाईल. दुसरी एक कसोटी आहे, जर 14चे विभाजक आहे 2 आणि 7 हे मूळ विभाजक आहे. 2ने आणि 7ने जर या तिन्ही संख्यांना भाग गेला तर 14नेही त्या संख्येला भाग जात असतो. दोन सर्व संख्या समसंख्या आहेत म्हणजे 2ने तर भाग जाईल. 7ने बघूया, 7 7 चौक 28 राहिले 5, 7ने जाईल या संख्येला. 7 त्रिक 21 आणि 4 याही संख्येला जाईल. 7 चौक 28 आणि म्हणजे पर्याय क्रमांक आपलं 3 हे उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. 14ने सर्व संख्यांना निशेष भाग जाईल. प्रश्न क्रमांक 8, एखाद्या विभाज्याला विभाजकाने भागले असता मिळणाऱ्या बाकीला कोणत्या संख्येने निशेष भाग जातो? तर समजा आपल्याला 17 भागिले 5 करायचं आहे. 17 या ठिकाणी विभाज्य आहे आणि 5 हा विभाजक आहे. जर आपण भागाकार केला 5 त्रिक 15, बाकी 2 उरल. तर या बाकीला जर मिळणाऱ्या बाकीनं भागलं म्हणजे या 2ला 2ने भागलं तरी निशेष भाग जाईल. पण या प्रश्नाबद्दल सुद्धा माझ्या मनात थोडा संशय आहे. उत्तरामध्ये कोणत्याही संख्येने भाग देता येतो हे पर्याय क्रमांक 2चं उत्तर दिलेलं आहे. तर हा थोडा संदिग्ध प्रश्न आहे. तुम्हाला या प्रश्नाबद्दल काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9.
2, 3 व 4 या संख्यांच्या गुणाकाराने मिळणाऱ्या संख्येचे सर्व विभाजक कोणते? तर 2, 3 आणि 4चा गुणाकार केला आपण, 2 गुणुले 3 गुणुले 4, 4 त्रिक 12 आणि 12 दोन्ही 24. 24चे सर्व विभाजक असतात 1, 2, 3, 4, 6, 8, 12 आणि 24. 1, 2, 3, 4, 6, 8, 12 आणि 24. पर्याय क्रमांक 3 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण हा स्वाध्याय 6 अभ्यासला. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.